नमस्कार.
आपल्याला जीवनात यश मिळवायचंच असतं. ते मिळवण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न करणं हाच सर्वात सोपा उपाय आहे. शोधून प्रेम करणारी व्यक्ती सापडत नाही. नशिबात असेल तर त्या व्यक्तीची भेट जरूर होते. ती व्यक्ती ओळखण्याची आणि ओळख झाल्यानंतर सांभाळून घेण्याची जबाबदारी मात्र आपली असते. अशी व्यक्ती जर आपल्याला सांभाळणारी असेल तर जीवनात कोणत्याच गोष्टीची भीती नसते. प्रत्येक गोष्टीची किंमत फक्त दोन वेळा समजते. एक ती मिळण्यापूर्वी आणि ती गोष्ट गमावल्यानंतर. मधल्या काळात तिची काहीच किंमत नसते. आयुष्यात आपण कधी पर्याय होऊ नये आणि इतके स्वस्तही होऊ नये की सहज आपल्याला गृहीत धरलं जाईल. आपणही कोणाला गृहीत धरू नये. इतरांना प्राधान्य द्यावं. निश्चितच इतर लोकही आपल्याला प्राधान्य देतील. आनंदानं जगायचं असेल तर दोनच गोष्टी विसरा. आपण जे इतरांसाठी चांगलं काम केलं ते आणि इतरांनी आपल्यासाठी जे वाईट केलं ते. जीवनात प्रयत्न करूनसुद्धा काही गोष्टी मिळत नाहीत. जरी त्या मिळाल्या नाहीत तरी त्या मिळवण्यासाठी प्रयत्न करत असताना मिळालेला अनुभव बरंच काही शिकवून जातो. आपण कोणाला आदर्श मानतो यावर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. माणसाला स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला बराच काळ लागतो. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. कोणी आपल्याला वाईट म्हटले तरी फारसे मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीच नाही ज्याला सगळे चांगले म्हणतील. धन्यवाद.